बाई तुमचं हाय त्यात किती थाट, हाय त्यात किती थाटन बाई विठ्ठलाचा वाडा. हाय ते विठ्ठलाचा वाडा न वाट तिथं हाय नीट. विठ्ठलाचं वाडा न वाट तिथं हाय नीट. जनाबाईन तुमचं घरन हाय विठ्ठला समोर, हाय विठ्ठला समोर ग बाई त्योत विठ्ठल सखा. बाई त्योत विठ्ठल सखान देतोय मंजूळ आवाजन. बाई त्योत विठ्ठल सखान देतोय मंजूळ आवाज ग. जनाबाईन तुमची माळीन हाय विठ्ठला शेजारी, हाय विठ्ठल शेजारी न बाई त्योत विठ्ठल सखा. बाई ते विठ्ठल सखान नजर ठेवन तुमच्यावरी. बाई त्योत विठ्ठल सखान नजर ठेवन तुमच्यावरी. विठ्ठल म्हणी तोन सखी जनी माझी काय बहीण, जनी माझी काय बहीण रे हिच्या जीवाची दहीन न. जनी माझी काय बहीण न हिच्या जीवाची दहीन न. त्याला तर म्हणीन नका करून फड फड, जनील लाग.